या जत तालुक्याचे माजी आमदार माननीय विक्रमसिंहदादा सावंत यांनी एक प्रेस घेतली. त्या प्रेसमध्ये भारतीय जनता पार्टीवर, डॉक्टर रवींद्र आरवे यांच्यावर काही आरोप करण्यात आले. ते आरोप कसे खोटे आहेत हे सांगण्यासाठी मी आज इथं तुमच्यापुढे उपस्थित आहे. त्यांनी आधी एक मुद्दा सांगितला की बाबा जत शहरामध्ये जे बोटिंगच्या स्पर्धा होत आहेत त्या अनधिकृत आहेत, त्यांनी कुठल्याही परवानग्या घेतल्या नाहीत, काही नाही, असं त्यांनी खोटा आरोप आमच्यावर केलेला आहे. तर त्यांची प्रेस झाली 2 तारखेला काल आणि आमच्याकडे परवानग्या 30 तारखेपासूनच्या. ह्या लेखी परवानग्या पाटबंधारे विभागाच्या आहेत, पोलीस प्रशासनाच्या आहेत, नगरपालिकेच्या आहेत, कलेक्टर ऑफिसच्याही आहेत, सगळ्या परवानग्या आमच्याकडे आहेत. आणि त्यांनी प्रेस 2 तारखेला घेतली आहे, आम्हाला परवानग्या 30 तारखेला मिळाल्या. मग त्यांनी कोणत्या अधिकाऱ्याला फोन करून विचारलं की बाबा तुमच्याकडे असा कोणता लेखी अर्ज आलाय का या स्पर्धेबाबतीतचा, परवानग्या तुम्हाला मागितलेत का, असं त्यांनी बोलले. पण त्या अधिकाऱ्यांनी त्यांना काय सांगितलं म्हणे की आमच्याकडे असं कोणताही लेखी अर्ज आलेला नाही किंवा कोणीही परवानगी आम्हाला मागितलेली नाही. मग ते अधिकारी त्यांना खोटं बोलले का माजी आमदार विक्रमदादा सिंह सावंत हे खोटं बोलत आहेत, हा माझा त्यांना प्रश्न आहे. मग त्याच्यानंतर काही मुद्दे त्यांनी बोलले की बाबा जतच्या म्हैसाळ योजना जुनी मार्गी लागली नाही. तर माजी आमदार विक्रमसिंह दादा सावंत हे 5 वर्ष आमदार होते, 2.5 वर्ष सत्तेत होते, 2.5 वर्ष विरोधात होते. पण त्यावेळी जुनी म्हैसाळ योजना ही फक्त 10% राहिलेली होती, 90% ती पूर्णत्वास गेली होती. त्यांच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी 1% तरी ती योजना, जुनी म्हैसाळ योजना पूर्णत्वास नेली का, किंवा त्यांनी 1 रुपयाचा निधी त्याच्यासाठी उपलब्ध करून घेतला का, मंजूर करून घेतला का? ते जो निधी जुन्या म्हैसाळ योजनेसाठी आला तो फक्त त्या कालवे दुरुस्तीसाठी किंवा ते कॅनॉल फुटले ते लिकेज काढण्यासाठी याच्यासाठीच तो निधी आलेला आहे. राहिला प्रश्न विस्तारित म्हैसाळ योजना संथ गतीने सुरू आहे म्हणतात. विस्तारित म्हैसाळ योजना मंजूर होऊन किती दिवस झाले, आत्ता कुठेतरी एक 6 वर्षभरही झाला लोटला त्याला, त्याचं टेंडर वगैरे होऊन कामाला सुरुवात झाली. 70-80% काम म्हैसाळ विस्तारित योजनेचं झालेलं आहे. आता अंतिम टप्प्यात म्हैसाळ योजना आलेली आहे. अंतिम टप्प्यात आल्यानंतर आणि त्याला त्यावेळी यांनी काही केलंच नाही, पण त्यावेळी उमदी भागातील लोक असतील, आपल्या पूर्व भागातील लोक असतील, आम्हाला पाणी द्या, नसेल तर आम्ही कर्नाटकामध्ये जातो असा आवाज ज्यावेळी उठवला त्यावेळी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी तात्काळ 2000 कोटीचा निधी विस्तारित म्हैसाळ योजनेला मंजूर केला. आणि आणि त्याच्यानंतर आता असं लक्षात आलं की आपल्या तालुक्याला ज्या ताकदीनं पाणी पाहिजे त्या ताकदीनं पाणी आपण उचलू शकत नाही. हे माझे आपले आत्ताचे विद्यमान आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्या जेव्हा लक्षात आलं तेव्हा त्यांनी आत्ताचे सध्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्याकडे पाठपुरावा करून पुन्हा त्या योजने विस्तारित म्हैसाळ योजनेसाठी 500 कोटी रुपयाचा निधी त्यांनी आता परत मंजूर करून घेतलेला आहे. हा त्यांचा झाला मुद्दा. त्याच्यानंतर आणि त्यांनी एक मुद्दा बोललेला कुठला, की बाबा जत शहर हे 50,000 लोकवस्तीचं शहर आहे आणि जत शहरातल्या लोकांच्यासाठी नळ पाणी पुरवठ्याची योजना अजूनही मंजूर नाही. तर मला त्यांना सांगायचं आहे की बाबा मागची नगरपालिका तुमच्याच ताब्यात होती, नगराध्यक्ष ही तुमचाच होता, आमदार ही तुम्हीच होता. त्यावेळेपासून तुम्ही पाठपुरावा केला म्हणता, पण तुमच्याकडून ती योजना मंजूर झाली नाही. पण ज्यावेळी आमदार गोपीचंद पडळकर साहेब विधान परिषदेवर होते, विधान परिषदेवर असतानाच त्यांनी जतची ही नळ पाणी पुरवठा योजना जत शहराची 79 कोटी रुपये त्या नळ पाणी पुरवठा योजनेला मंजूर करून घेतले आणि त्यानंतरच त्यांनी जतच्या विधानसभेमध्ये शड्डू ठोकला. आधी नाही ठोकला शड्डू, पहिला 79,000 कोटी मंजूर करून घेतले, त्यानंतर जतच्या विधानसभेमध्ये त्यांनी शड्डू ठोकला आणि त्या योजनेचं, त्या नळ पाणी पुरवठा जत शहराच्या नळ पाणी पुरवठा योजनेचं टेंडर झालेलं आहे, निधीही त्याला वर्ग झालेला आहे. येत्या 8 ते 10 दिवसामध्ये आमदार गोपीचंद पडळकर साहेब असतील आणि मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना इथं बोलावून घेऊन आणि जत शहरातल्या सर्व महिलांना एकत्रित करून गोळा करून त्या महिलांच्या हस्ते आणि देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या हस्ते या नळ पाणी पुरवठा योजनेचं उद्घाटन आम्ही येत्या 8 ते 10 दिवसात घेतो. आणि त्यांनी तिसरा एक मुद्दा बोलला होता की बाबा जलतरण स्पर्धा होत आहेत. जर मी 2-3 दिवस झाला ऐकतोय की जतमध्ये जलतरणच्या स्पर्धा होत आहेत, त्या जलतरणच्या स्पर्धा नाही आहेत, त्यांना चुकीची माहिती कोणतरी दिलंय. ह्या जलतरणच्या स्पर्धा नाहीत, या बोटिंगच्या स्पर्धा आहेत. जलतरण म्हणजे पोहणे, ही पोहण्याच्या स्पर्धा नाही आहे, पोहण्याच्या स्पर्धा नाहीत, या बोटिंगच्या स्पर्धा आहेत. आणि त्यांना मला आणि त्यात एक काय माहिती आहे, त्यांनी म्हणलं की 50,000 लोकवस्ती ही पाणी पिते आणि ते लोकांच्या आरोग्याला धोका आहे. पण मला त्यांना सांगायचं आहे, ह्या बोटी डिझेलच्या नाहीत ना पेट्रोलच्या नाहीत, पेट्रोलच्याही नाहीत आणि डिझेलच्या नाहीत, प्रदूषण होण्याचा मुद्दाच इथे येत नाही. या बोटी फायबरच्या आहेत आणि भल्ले मारून चालवायचे, हाताने बोटी चालवायच्या आहेत, त्या प्रदूषण कुठेही होणार नाही. याची जबाबदारी ही आम्हालाही आहे आणि प्रशासनालाही आहे. आणि ते प्रशासनाला ती जबाबदारी कळली आहे म्हणूनच त्यांनी प्रशासनाने आम्हाला परवानगी दिलेली आहे. आणि या स्पर्धेमागचा उद्देश त्यांनी काय म्हणलं की बाबा या स्पर्धेचा जत तालुक्यासाठी काय फायदा आहे, स्पर्धा कुठे घ्याव्या, जिथं स्पर्धक आहे, स्पर्धकांचं मनोबल वाढवण्यासाठी घेतल्या पाहिजेत वगैरे वगैरे, ठीक आहे. पण आपलं म्हणणं काय आहे माहिती आहे का, या स्पर्धा जतमध्ये का व्हाव्यात, तर जतमधलेही काही खेळाडू आहेत, त्यांनी या स्पर्धेमध्ये भाग घ्यावा, त्यांना ही गोडी निर्माण व्हावी, या स्पर्धेची गोडी निर्माण व्हावी. कारण ही जी स्पर्धा आहे ही ऑलिम्पिक लेवलची स्पर्धा आहे. आणि इथं काय आहे माहिती आहे का, या स्पर्धेमध्ये जो खेळाडू भाग घेतो तेव्हा त्याला जर प्रमाणपत्र वगैरे जर काही मिळालं, स्पर्धेमध्ये भाग घेतलं, पारितोषिक मिळालं, मानपत्र मिळालं त्याला, तर त्या स्पर्धकांना नोकरीमध्ये 5% आरक्षण आहे. शासकीय नोकरीमध्ये 5% आरक्षण आहे. आणि त्या आरक्षण हे आपले जे MPSC UPSC करणारे जे विद्यार्थी आहेत, कुठं तर थोडंफार इकडे तिकडे होऊन ते स्पर्धा परीक्षेतून आणि त्या नोकरीच्या सरकारी नोकरीमधून बाहेर पडतील. त्यांनी जर हे जर मानपत्र त्यांना दाखवलं किंवा त्या 5% आरक्षणाच्या जागेत ह्यांचा कोटा जर भरला तर हे स्पर्धक शासकीय नोकरीमध्ये लागू शकतात. आणि आपल्या जत तालुक्यातले खेड्यापाड्यातले स्पर्धक अशा स्पर्धेत भाग घ्यावा आणि त्यांनी शासकीय नोकरीमध्ये सहभागी व्हावं, त्यांची निवड त्यात व्हावी ह्या उद्देशाने ही स्पर्धा घेण्यात आली. आणि मुद्दे काय, नवीन जावई शोध एक लावायला सांगितलेला त्यांनी. नवीन जावई शोध लावला होता की आरळी डॉक्टर हे क्रीडा समितीचे जावई आहेत का, तर त्यांना मला सांगायचं आहे, दादा तुम्हाला कोणीतरी चुकीची माहिती दिली. कारण इथं 29 तारखेला ज्यावेळी राज्य बोटिंग असोसिएशनचे उपाध्यक्ष प्रतापजी जामदार आणि दत्ताजी पाटील हे आले होते, त्यावेळी तलावावर त्या स्पर्धेबद्दलची माहिती हे त्यांनी दिली, आरळी डॉक्टरांनी दिलेली नाही. आरळी डॉक्टर आणि भारतीय जनता पार्टी हे फक्त संयोजनाचं काम करत आहे. त्यांना जी लागणारी मदत आहे, त्यांना जे मदत पाहिजे आहे ती मदत भारतीय जनता पार्टी आणि आरळी डॉक्टर व आमची सर्व टीम करते. आरळी डॉक्टर त्या क्रीडा समितीचे जावई वगैरे काही नाही. बरं, राहिला प्रश्न आणि कोणता, सर्व प्रकारच्या परवानग्या तुम्हाला मगाशीच दाखवल्या मी. आणि ह्या स्पर्धा या परवानग्या आम्ही तुम्हाला झेरॉक्स मारून कॉपी करून तुम्हालाही देऊ शकतो आणि त्यांनाही वाटलं तर तुम्ही दाखवू शकता. इथं सवंग लोकप्रियतेसाठी या स्पर्धा घेण्यात येत आहेत म्हणतात आमदार साहेब, माजी आमदार साहेब, पण त्यांना स्पर्धेच्या बाबतीत कसलीच माहिती नाही. आमदार गोपीचंद पडळकर साहेब हे आधीच राज्यभर लोकप्रिय आहेत, त्यांना ह्या अशा सवंग लोकप्रियतेची काही आवश्यकता नाही असं तर मला तरी वाटतं. कारण निवडणुकीमध्ये या येणाऱ्या निवडणुकी या स्पर्धेला त्यांचा विरोध का होतोय किंवा आमदार साहेबांच्या वर ते टीका का करतायत, 2-3 महिन्यावर येऊन ठेपलेल्या नगरपालिकेच्या निवडणुका, जिल्हा परिषदेच्या, पंचायत समितीच्या निवडणुका आहेत. या निवडणुकामध्ये त्यांना असं वाटतं की बाबा आपली कुठेतरी पिछेहाट होणार आहे या स्पर्धेच्या माध्यमातून, या स्पर्धेला लोकप्रियता जास्त मिळेल आणि त्या भावनेतून आपला पक्ष पाठीमागे राहील, भारतीय जनता पार्टी पुढे जाईल असं त्यांना वाटतंय. म्हणून त्या पोटदुखीपोटी त्यांनी असे या स्पर्धेला विरोध करतायत आणि आमदार साहेबांच्यावरती टीका करतायत की बाबा सबंग लोकप्रियतेसाठी म्हणून.
त्यांनी अनेक मुद्दा सांगितला की बाबा जत तालुक्यातील जनतेला विश्वासात घेऊन स्पर्धा घ्यायला हव्या होत्या. जत तालुक्यातील जनतेला विश्वासात घेऊन स्पर्धा व्हायला हव्या होत्या. मला म्हणायचं आहे, जतची जनता सर्व आम्ही विश्वासात घेऊनच त्यांना केलेलं आहे. आधी या स्पर्धेच्याबद्दल माहिती जनतेला दिलेली आहे. फक्त यांना स्पर्धेची माहिती नव्हती, त्याच्यामुळं थोडे हे बोलून गेले. पण आता काय आहे, काही लोकांचे आता आम्हालाच फोन यायला लागले, सर्वसामान्य लोकांचे, काय बाबा त्यांची काल प्रेस झाली, आधी सरकारांची झाली काहीतरी, त्याच्यानंतर ते म्हणायला लागले की स्पर्धेला विरोध होतोय. आम्हाला फोन येतात, स्पर्धेला विरोध होतोय, नक्की स्पर्धा होणार आहे का, आम्ही उत्सुक आहे स्पर्धा बघायला, कसं होईल काय होईल, कारण हे पहिल्यांदा स्पर्धा होते, आम्ही त्या कधी बोटी बघितल्या नाहीत, आम्ही त्या कधी तसले स्पर्धाच बघितले नाहीत, आम्हाला ते बघायला मिळेल का, असं सर्वसामान्य लोकच आम्हाला विचारतात. आम्ही त्यांना स्पष्ट सांगितलंय की बाबांनो, ह्या स्पर्धा नक्की 100% होणार आहेत, कारण आपल्याला सगळ्या परवानग्या ह्या मिळालेल्या आहेत रीतसर, आणि स्पर्धा ही 100% पूर्ण होणार आहे. आणि त्याच्यानंतर याचा, आणि जर कोणाला असं वाटत असेल की बाबा या स्पर्धा होणार नाहीत, काही होणार नाहीत, तर याचा अनुभव तत्कालीन पालकमंत्री Jayant Patil साहेबांनी घेतलेला आहे. बैलगाडा शर्यतीच्या वेळी Jayant Patil साहेबांनी त्यावेळी त्यांचा अनुभव घेतला आहे. म्हणजे एकदा गोपीचंद पडळकर साहेब एक स्पर्धा घ्यायची म्हणले तर घेतात का नाही घेतात हे त्यावेळी सिद्ध झालेलं आहे. आताही तसंच होणार आहे. कितीही कोणी अट्टाहास केला, कितीही कोणी पायपट केली, कितीही कोणी आरडाओरड केला, तरीही ह्या बोटिंगच्या स्पर्धा जतमध्ये होणार आहेत. आणि माझा आमदार साहेबांना एक विनंती आहे, माझ्या आमदार साहेबांना, की आमदार साहेब तुम्ही या स्पर्धेला बघायला या, तुमचंही आणि भारतीय जनता पार्टी आणि सर्व नागरिकांनी यावं, त्यांचं भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी, आमची सर्व टीम, आम्ही सर्वजण त्यांचं स्वागत करतो.